सध्या प्रत्येकाला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर काम करायचे, तो यूट्यूब असू दे, इंस्टाग्राम असू दे, फेसबुक असू दे किंवा आणखी एखादा कोणता नवीन प्लॅटफॉर्म असू दे. पण या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचं जर एखादी कोणती स्किल तुम्हाला येणं गरजेचं आहे तर ती आहे व्हिडिओ एडिटिंग. तर मी सुद्धा माझं हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी अपलोड करत असते. तर मी एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्याच्यामध्ये एका दादांनी मला कमेंट केली की तुम्ही ज्या प्रकारची एडिटिंग केलेली आहे तर ती एडिटिंग मला शिकवा. तर मी त्याच्यामध्ये जे आहे ना तर खूप बेसिक अशी एडिटिंग केलेली आहे, कारण वेळेअभावी मी सुद्धा खूप जास्त व्हिडिओ एडिटिंग, तर ते व्हिडिओ एडिटिंग बनवण्यासाठी एक ॲप तुम्हाला डाउनलोड करावं लागेल आणि ते ॲप डाउनलोड केल्यानंतरून तुम्ही अशा प्रकारची व्हिडिओ एडिटिंग करू शकता. तर ते ॲप आहे कॅपकट आणि कॅपकट हे इंडियामध्ये सध्या बॅन आहे, तर इंडियामध्ये आपण त्याचा उपयोग करू शकत नाही. तर ते प्ले स्टोअरवर अवेलेबल नाही आहे, तर तुम्हाला ते गुगलवरून डाउनलोड करून घ्यावं लागेल. आता ते कसं डाउनलोड करायचं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलं असतं, पण यूट्यूबवर माझ्या एका मैत्रिणीच्या चॅनलवर यामुळे स्ट्राईक आलेला आहे, तर ती कोणतेही व्हिडिओ त्यामुळे अपलोड करू शकत नाही. तर मी फक्त तुम्हाला त्याच्यामुळे असंच सांगते तोंडी की जसं तुम्ही यूट्यूबवर पण सर्च करू शकता की कॅपकट कसं डाउनलोड करायचं, तर तुम्हाला तशा प्रकारचे बरेचसे व्हिडिओ मिळून जातील, तुम्ही त्यात बघून करू शकता. किंवा मी सुद्धा शॉर्टकटमध्ये सांगते तुम्हाला की तुम्हाला गुगलवर जायचं आहे, कॅपकट प्रो म्हणून तुम्हाला सर्च करायचं आहे. नंबर 1ला जे ॲप येईल तर ते तुम्ही डाउनलोड करा, तर ते डाउनलोड होऊन जाईल तुमच्या मोबाईलमध्ये लगेचच. पण ते ॲप व्यवस्थित सगळे फीचर्स तुम्हाला वापरण्यासाठी त्याच्यासोबत एक VPNसुद्धा तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. तर हे VPN तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. VPN on करायचं, तर VPN कोणतं वापरायचं यासाठी, तर सुपर VPN तुम्ही वापरू शकता. तर VPN सगळ्यात अगोदर ओपन करायचं आणि त्यानंतर कनेक्ट केल्यानंतरून तुम्हाला कॅपकटमध्ये जायचं आहे आणि तुमचा जो पण व्हिडिओ असेल तर तुम्ही तो अपलोड करायचा आहे. तर आता अपलोड करून घ्या. आणि आता यानंतरची जी स्टेप आहे तर मी तुम्हाला ती पुढच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगेल. सांगितलं त्या पद्धतीने जर केलं तरीसुद्धा ते डाउनलोड होऊन जाईल तुमच्या मोबाईलमध्ये. ते बॅन असल्यामुळं फक्त मी तुम्हाला इथे स्क्रीन रेकॉर्डिंग तुमच्यासोबत शेअर करत नाही आहे, नाहीतर माझ्याही चॅनलवर स्ट्राईक येईल आणि मी व्हिडिओ अपलोड करू शकणार नाही. व्हिडिओ व्यवस्थित लागलं तर रिपीट बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही कॅपकट ॲप डाउनलोड करून घ्या. या पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला तुमच्यासोबत एडिटिंग शेअर करेल. धन्यवाद.